एका गावात सविता नावाची गरीब आई तिचा मुलगा रवीसोबत राहत होती. सविताची आर्थिक परिस्थिती बेताची होती, पण तिने रवीच्या अभ्यासात आपली गरिबी कधीच आड येऊ दिली नाही. तिने रात्रंदिवस कष्ट केले. इतर लोकांच्या शेतात काम करणे, घरे साफ करणे आणि शिवणकाम देखील करणे. रवी हा हुशार आणि कष्टाळू मुलगा होता. त्याने आईची मेहनत पाहिली आणि समजून घेतली. एक दिवस मोठा माणूस होऊन आईला गरिबीतून बाहेर काढण्याचे त्याचे स्वप्न होते. पण ज्यावेळी रवी शाळेत जायचा तेव्हा त्याच्याकडे पुस्तकांची कमतरता होती आणि त्याचे कपडेही फाटलेले होते. तरीही तो कधीच निराश झाला नाही. एके दिवशी रवीला शाळेत एक मोठी विज्ञान स्पर्धा आयोजित केलेली दिसली. रवी त्याच्या आईला म्हणाला, आई, जर मी ही स्पर्धा जिंकली तर मला शिष्यवृत्ती मिळेल. मग आपल्याला पैशाची चिंता करावी लागणार नाही. आईने आपल्या मुलाला प्रोत्साहन दिले आणि म्हणाली, बेटा, कठोर परिश्रम आणि सत्यापेक्षा मोठी जादू नाही. तू कठोर परिश्रम कर, तुला नक्कीच फळ मिळेल. आईचा सल्ला लक्षात घेऊन रवीने खूप मेहनत घेतली. त्याने रात्रंदिवस अभ्यास करून त्याच्या प्रकल्पावर काम केले. त्याची आईसुद्धा रात्री त्याच्यासोबत शांतपणे जागी राहायची, त्याला मदत करायची आणि त्याला खायला घालायची. स्पर्धेचा दिवस आला. रवीने आपला प्रोजेक्ट सर्वांसमोर मांडला. त्याचा प्रकल्प खूप प्रभावी आणि सर्वांनी त्याचे खूप कौतुक केले. शेवटी रवी ही स्पर्धा जिंकला आणि त्याला शिष्यवृत्ती मिळाली. रवी धावतच आईकडे आला आणि म्हणाला, आई, मी जिंकलो. सविताने आपल्या मुलाला मिठी मारली आणि म्हणाली, बेटा, ही तुझ्या मेहनतीची जादू आहे. परिश्रमाचे फळ कधीच वाया जात नाही. त्या दिवसानंतर रवीने आपल्या आईच्या मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने प्रेरित होऊन अभ्यास सुरू ठेवला आणि एक दिवस यशस्वी शास्त्रज्ञ बनला. त्याने आईला गरिबीतून बाहेर काढले आणि सविताची मेहनतीची जादू सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली.
तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्ट ऐकायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.